जय महाराष्ट्र. पंचवीस जून आता संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असं फरमान केंद्र सरकारने काढलं आहे. योग्यच आहे. पंचवीस जून रोजी ज्यावेळेस आणीबाणी लादली गेली त्या दिवशी संविधानाची हत्याच झाली. कारण आणीबाणी लादल्यानंतर जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली आणीबाणीच्या विरोधात खूप मोठं आंदोलन उभं राहिलं. त्याच आंदोलनाचा फायदा घेत जनसंघाने जयप्रकाश नारायण यांचं बोट धरलं आणि पुढे झालेल्या निवडणुकीमध्ये स्वतःचे उमेदवार निवडून आणले. पुढे जाऊन जनसंघाने जनता पक्षाच्या म्हणजे जयप्रकाश नारायण यांच्याच पाठीत खंजीर खुपसला आणि भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. आणि आज तोच भारतीय जनता पक्ष बंद दाराने आणि अघोषित आणीबाणी लादून या जनतेचं शोषण करत आहेत, विरोधकांना त्रास देण्याचं काम करत आहेत, जनतेला कायम अंधारात ठेवत आहेत. खरंच पंचवीस जून हा संविधान हत्या दिवसच आहे. कारण इंदिरा गांधी यांनी जर आणीबाणी लादली नसती तर जयप्रकाश नारायण यांनी जनसंघाला कधीही जवळ केलं नसतं आणि भारतीय जनता पक्षाचं भूत.